मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक आयपीओ व दोन शेअरवर चर्चा करणार आहोत. चला, वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. पहिला आपण बघणार आहोत बजाजचा, बजाज हाऊसिंग फायनान्स. फक्त एवढंच दाखवणार आहे की कालपेक्षा आज त्याचे GMP वाढलेले आहेत. इथं बघू शकता, आज GMP 66 आहे, काल 64 होता, त्यामुळे 91 टक्क्यावरून 94 टक्क्यावर आलेला आहे. आणि मी बजाजचा हा आयपीओ भरलेला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतोय. इथं बघू शकता, दोन आपण अर्ज करू शकत होतो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरमध्ये एक अप्लाय करू शकतो आणि शेअर होल्डरमध्ये सुद्धा आपण एक अप्लाय करू शकतो. असे दोन्ही अप्लाय मी आज केलेले आहेत. तर पुढचा आयपीओ ज्वेलरी क्षेत्रातला PN Gadgil jewellers. आपल्याला हे दुकान तर माहीतच आहे आणि हा आयपीओ आज ओपन झालेला आहे. इथं बघू शकता, 10 तारीख आणि 12 तारखेला हा क्लोज होणार आहे आणि 13 तारखेला आपल्याला आयपीओ लागला की नाही ते कळू शकतंय. हा आयपीओ 14,880चा आहे, म्हणजे सर्वसामान्य आपण हे भरू शकतो. 31 शेअरचा एक लॉट आहे, तर 14,880, त्यामुळे तेवढी जर रक्कम असेल तर आपण हा आयपीओ भरू शकतो. 12 तारीख लास्ट आहे. आणि सध्या ह्या IPOचा GMP आपण बघू शकता, इथं 53 टक्क्याचा आहे. GMP 255, 480 price आहे IPOची आणि 255 मिळून 735ला हा जर लिस्ट झाला तर आपल्याला 53 टक्क्याचं प्रॉफिट होऊ शकतंय आजच्या GMPला. जर इथून पुढं अजून GMP वाढला तर अजून ते प्रॉफिट वाढू शकतंय. त्याच्यानंतर पुढचा एक मोठा आयपीओ आहे, इथं बघू शकता, ट्रॅफिक सोल ITS technology. तर हा आयपीओ आहे तो आज ओपन झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, 10/9 आणि 12/9ला ह्याची क्लोजिंग आहे आणि 13 तारखेला आपल्याला आयपीओ लागला की नाही ते कळेल. पण हा मोठा आयपीओ आहे. इथं बघू शकता, 1,40,000चा हा आयपीओ आहे, 200 शेअरचा एक लॉट आहे आणि आपल्या अकाउंटवर 1,40,000 जर असतील तर हा आयपीओ आपण भरू शकतो. ह्याचा GMP जर बघितला तर ह्याचा GMP आहे 85 रुपयाचा, 70 रुपये आयपीओ प्राईज आहे, GMP 85 आहे. दोन्ही मिळून 155वर जर लिस्ट झाला तर 121 टक्क्याचं प्रॉफिट होऊ शकतंय. पण सध्या सेबीचा असा नियम आहे की पहिल्या दिवशी फक्त 99%च आपल्याला प्रॉफिट होईल, 100 टक्क्याच्या वर आयपीओ ओपन होणार नाही. त्यामुळं 99 टक्क्याचं प्रॉफिट झालं तरीही आपला हा पैसा हा जवळपास डबल होईल आणि इथं GMP जास्त असल्यामुळं त्या दिवशीपासून तो अपर सर्किटमध्ये राहील, म्हणजे आपला पैसा हा वाढणार आहे हे निश्चित आहे, जरी पहिल्या दिवशी तो नियम असला तरीही. तर हा पण आयपीओ चांगला आहे, हा आयपीओ तुम्ही भरू शकता. मित्रांनो, एक प्रश्न आहे, इथं नाव तुम्ही बघू शकता, जयेश नाव आहे, सागर केनसाई नेरोलॅक ही पेंटची कंपनी आहे, ह्याविषयी माहिती पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट मला सांगावी अशी वाटते, सर्वसामान्य जे आपण लोक आहोत, मार्केटमध्ये पैसा जे गुंतवत आहोत, ते आपला पैसा फक्त एकच तळमळ आहे की चुकीच्या ठिकाणी लागू नये, जिथं की पैसा वाढत नाही अशा ठिकाणी जर पैसा लागला तर एकतर कमी पैसा आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी लागला तर आपला पैसा आणि वेळ हे दोन्हीही बहुमूल्य असा आपला वाया जातो. तर असं व्हायला नको. तर सध्या मार्केट खाली आहे, बऱ्याच कंपन्या, चांगल्या कंपन्या आपल्याला खालच्या लेवलला मिळत आहेत. अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा वाढू शकतो. यांनी ह्या शेअरवर विचारले म्हणजे यांनी हे शेअर एकतर घेतला असावा किंवा ह्या शेअरवरती त्यांनी कुठंतरी ऐकलं असावं की हे शेअर घ्यायला पाहिजे. यूट्यूबवर म्हणा किंवा मित्राकडून म्हणा, नातेवाईकाकडून म्हणा, कोणाकडून तरी त्यांनी ऐकलं असेल की असा शेअर घ्यायला पाहिजे. तर तुम्ही स्क्रीनरवर जाऊन शेअरविषयी सगळी माहिती घेऊ शकता. screener.in तुम्ही गुगलवर टाका, त्याच्यावर शेअरची सगळी माहिती येते. तो किती टक्क्यांनी वाढतोय, कसा वाढतोय, CAGR कसे मिळतात, आपल्या लोकांना म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसा कंपनी बनवून देते, ते सगळं डिटेल त्यामध्ये येतं आहे. त्यामुळं चुकीचा कोणताही शेअर जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असेल, अजूनही जर असेल तर तो लवकरात लवकर काढून त्या जागी चांगले शेअर आपण भरायला पाहिजे. कारण आपणच आपला विकास करू शकतो, त्याच्यासाठी दुसरं कोणीही मदत करणार नाही, नातेवाईक नाही, मित्र नाही, कोणी नाही. आपला विकास आपल्यालाच करायचा आहे, त्यामुळे निर्णयही आपल्यालाच घ्यायचा आहे. चांगले चांगले शेअरच घेतले पाहिजे पोर्टफोलिओमध्ये, भलेही ते वर्ष 6 महिने चालणार नाहीत, परंतु जेव्हा चालतील तेव्हा पैसा बनवतील, ते शेअर बनवतील, कारण त्याची प्रॉफिट ग्रोथ बघून आपण शेअर खरेदी करत असतो. तर ही कंपनी कशी आहे ते मी तुम्हाला आधी दाखवतो. इथं बघू शकता कन्साई नेरोलॅक पेंट आपणही ऐकलं असेल, नाव तुम्ही ऐकलंच असेल. आज ही कंपनी 308वर ट्रेड करते, 0.97% ही वाढलेली आहे. पेंटच्या बऱ्याच कंपन्या आपण चर्चा करतो, त्याच्यामध्ये एशियन पेंट आपण चर्चा करत नाही कारण तिच्या CAGR कमी आहे. आपण त्याच्यात इंडिगो पेंट आणि सिरका पेंट चर्चा करत असतो. तर ही कंपनी आपण कधी चर्चा केली नाही. 24,000 करोडचं मार्केट कॅप असलेली कंपनी, 24,800. पी जर पाहिला तर 37चा, ROC 16.6, ROE 12.8, face value 1ची 23.4ची profit growth आणि 75%ची प्रमोटर होल्डिंग. इथपर्यंतही काही प्रॉब्लेम नाही, इथंही काही प्रॉब्लेम दिसत नाही, कारण EPS वाढलेत म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढलेलं आहे. 55.5चा मीडियन पी आहे, त्याच्याखाली कंपनी ट्रेड करते, इथपर्यंतही काहीच अडचण नाही. तुम्ही बघू शकता चांगले EPS ह्या कंपनीचे इथून वाढलेले आहेत. इथेही वाढले होते, पुन्हा कमी झाले, पुन्हा आता चांगले EPS वाढलेले आहेत. इथं जर पाहिलं तर जवळपास कंपनी कर्जमुक्त आहे, म्हणजे ह्या पानावर तरी आपल्याला काही कंपनीची अडचण दिसत नाही. इथं जर पाहिलं सेल्स 2801 करोडचे सेल्स आहेत मार्च 2013ला, ते 7700पर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 294 करोडचं 667 करोडपर्यंत आलं आहे. पण इथं जर पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ह्या कंपनीनं सेल्स इथं पाहिले, इथं प्रॉफिट पाहिलं तर सिंगल डिजिटमध्ये आहेत. 5 वर्षाचं प्रॉफिट ग्रोथ 8 आहे, 3 वर्षाची 8% आहे.
इथं सेल्स ग्रोथही जर पाहिली तर 5 वर्षाची 8% आणि 3 वर्षाची 15%, चालू वर्षामध्ये 2%, चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर 23% आणि इथं गुंतवणूकदाराला फक्त 9 टक्क्याचा CAGR हे कंपनीनं बनवून दिलेला आहे. खरं म्हणजे 12 टक्क्यापेक्षा जास्त 13, 14, 15च्या आसपास बनवायला पाहिजे, तर तेवढा CAGRही आपल्याला परवडत नाही. आपल्याला कमीत कमी 26% किंवा त्याच्यापेक्षा जास्त CAGR देणाऱ्या कंपन्याच आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवत असतो, कारण ही कंपनी पैसा बनवणार नाही, बनवला नाही हे सुद्धा तुम्हाला इथं दिसत आहे. 9 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. एखाद्या पतसंस्थेमध्ये जरी पैसे ठेवले तर 10 ते 12 टक्क्याचे CAGR ते पतसंस्था आपल्याला देत असते. 5 वर्षाचा -1%, 3 वर्षाचा -9% आणि चालू वर्षामध्ये -9%. तर ही कंपनीनं पैसा बनवलेलाच नाही. त्यामुळं अशा चुकीच्या कंपनीत पैसा लागला तर आपला पैसा बनणार नाही, उलट आपले 2-4 वर्ष 5 वर्ष जे असतील ते वेळ वाया जाईल. तोच वेळ जर आपण तोच पैसा दुसऱ्या चांगल्या कंपनीत लावला तर पैसा कसा बनतो मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. इथं चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर कंपनी इथं 2018ला जवळपास इथं गेली होती 410च्या आसपास. आजही ही 410 नाही, 2018पासून आता 2024 चालू आहे, आज 308वर ही कंपनी ट्रेड करत आहे. तर अशी ही कंपनी आहे की जी ग्रोथ त्या कंपनीला चालण्याची नाही, कारण त्या कंपनीचे प्रॉफिटच तसे आहेत. त्यामुळं ही कंपनी ठेवणं म्हणजे आपणच आपला पैसा नुकसानीमध्ये टाकणं आहे. चुकीच्या ठिकाणी पैसा लागला तर पैसा बनणार नाही. तर मग ह्याच्या जागी कोणती कंपनी घ्यायला पाहिजे? तर हिचा जो CAGR आहे तर इथं CAGR 9 टक्क्याचा बनवून दिला आहे. आपण लक्षात घ्या की आपण हा 12 टक्क्याचा CAGR जरी दिला तरी आपलं नुकसान आहे. तर बघू ते पुढं, आपण 12 टक्क्याचा CAGR बनवून दिला तर किती पैसा बनेल. तर त्याच्या जागी मी तुम्हाला इंडिगो पेंट दाखवतो. पेंट क्षेत्र दोन्ही सारखेच. आपल्याला काय करायचं आहे, जी कंपनी आपला पैसा बनवून देते ती आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवायची, जी बनवत नाही ती कशाला लिहायची, तिच्याकडे जायचंच नाही ना. बघा, इंडिगो पेंट 1501वर ट्रेड करत आहे, 1.5% आज वाढलेली बघू शकता. दोन्ही पेंट क्षेत्र आहेत. ही 7,000 करोडचंच मार्केट कॅप आहे, म्हणजे तिच्यापेक्षा छोटी कंपनी आहे. 49चा PE, ROC 23.2, ROE पण 17.5, फेस व्हॅल्यू 10ची, प्रॉफिट ग्रोथ 0.35 आणि प्रमोटर होल्डिंग 53.9ची, जवळपास 54ची. बघा, EPS हिचे वाढलेले आहेत. इथपर्यंतही आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे कंपनीचा. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे तिचा जो पहिलं पान ज्या त्या कंपनीचं जे होतं तसंच पान ह्या कंपनीचंही आपल्याला दिसत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते, म्हणजे इथं गुंतवणुकीची संधी आहे. मिडियन पी जो आहे 57.1चा आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि तिनं कर्ज कमी केलं होतं, ही जवळपास कर्जमुक्त आहे. इथं जर पाहिलं तर हिची सेल्स आणि प्रॉफिट बघा, 47 करोडचे प्रॉफिट 2013ला आहेत, ते 1272 करोडपर्यंत आले. इथं 1 करोडचं प्रॉफिट नंतर मायनस झालं होतं 3 वर्ष, इथं बघू शकता. त्याच्यानंतर 144 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर हिची पाहिली तर इथं कुठेही आपल्याला सिंगल डिजिट दिसत नाही, सेल्सही दिसत नाही आणि प्रॉफिटही दिसत नाही. तर प्रॉफिट हे 83 टक्क्यानं 10 वर्षात वाढले, म्हणजे कमीत कमी 83 टक्क्याचा CAGR इथं 10 वर्षात ही कंपनी देणार आहे असं इथं आकड्यावरून दिसत आहे.
तर 83 टक्क्याचा CAGR दिल्यानंतर किती पैसे बनतात तेही तुम्हाला सांगतो. 5 वर्षामध्ये 40 टक्क्याचा CAGR आहे प्रॉफिटचा आणि 3 वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ 28 टक्क्याचा CAGR आहे. तर एवढा प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आहे. तसेच सेल्स ग्रोथ पण ह्या कंपनीची तशीच आहे. तिची प्रॉफिट ग्रोथ फक्त 12 टक्क्याची होती आणि तिनं 12 टक्क्यांना बनवल्या तर किती पैसे बनतात आणि हिनं 83 टक्क्यांना पैसे बनवले तर किती पैसे बनतात हे तुम्हाला दाखवतो. तिची 12% होती, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देतो. इथं बघू शकता, प्रॉफिट ग्रोथ 12% आहे आणि 12 टक्क्यांनाच इथं जर पैसा बनवला, इथं तर 9च बनवला आहे, पण 12 टक्क्यांना बनवला तर किती पैसा बनतो? आणि हिची 83% आहे. इथं बघू शकता, 83% प्रॉफिट ग्रोथ आहे. तर हिनं 83नं बनवला तर किती पैसा बनतो? तर मी तुम्हाला इथं चार्ट दाखवतो. गुगलवर गेले तर तुम्हाला ते कळेल, पण त्याच्या आधी हा चार्ट बघूया. चार्ट काय म्हणताय? कंपनी सपोर्टवर असलेली बघू शकता. हा सपोर्ट घेत घेत कंपनी वर चालली, सपोर्टच्या जवळच ट्रेड करत आहे. 1502वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी खरेदी केली पाहिजे. 55 टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे buy one get one free मिळूनही त्याच्यापेक्षा जास्त डिस्काउंट ही कंपनी आपल्याला देत आहे. कंपनी लिस्ट झाली तेव्हापासून इथपर्यंत खाली आली होती, आता थोडी वर निघाली आणि एक you pattern पूर्ण करते. तर हे पूर्ण 55 टक्क्याचा आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. तर एक you pattern ह्या कंपनीचा पूर्ण होऊ शकतो. त्या दिशेनं कंपनी आपलं काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कंपनी चांगलं आहे, त्याच्यापेक्षा ही कंपनी जर घेतली तर तुमचा पैसा जास्त बनू शकतो. तर किती बनू शकतो ते मी तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता, CAGR calculator मी इथं ओपन केलेला आहे. गुगलवर जाऊन तुम्ही हे टाकलं तर हे कॅल्क्युलेटर तुम्हालाही तिथं ओपन करता येईल. इथं बघू शकता, 1 लाख रुपये मी टाकलेले आहेत. इथं अमाऊंट, इन्व्हेस्टेड अमाऊंट 1 लाख रुपये आहे. फायनल अमाऊंट झाली 3,12,000 रुपये 10 वर्षात. 10 वर्षात तिचा 9 टक्क्याचा CAGR होता कंपनीचा आणि प्रॉफिट ग्रोथ 12 टक्क्याची होती, म्हणून आपण 12 टक्क्याचा CAGR येईपर्यंत अमाऊंट टाकलेली आहे. तर 3,12,000 रुपये झालेत. CAGR आला आहे 12चा. 12चा CAGRनं एका लाखाचे 10 वर्षात 3,12,000 झाले, म्हणजे जवळपास पैसे दुप्पट झाले, तिप्पट झालेले आहे. बरोबर की नाही? 3 लाख झाले म्हणजे तिप्पट पैसा झाला. तर 12 टक्क्याचा CAGR मिळाला, एका लाखाचे 3 लाख झाले. मग आता इंडिगो पेंट जी आहे तिचा 83चा CAGR आहे, प्रॉफिट ग्रोथ 83ची आहे, तर तिच्यानं किती पैसा होतो? तर इथं मी तेही तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता, पैशाचा फरक किती पडतो. इथं बघा, इथं 1 लाख गुंतवलेले आहेत, 10 वर्ष दिलेले आहेत, 83चा CAGR, तर 4 कोटी 40 लाख रुपये झालेले आहेत. इथं बघू शकता, हे 4 कोटी, इथं एक कॉमा, इथं 40ला एक कॉमा आणि लाख पुढे लाख म्हणजे पाच शून्य, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एका लाखाचे हिनं 10 वर्षात ही कंपनी 4 कोटी 40 लाख करील. तर तीच नेरोलॅक जी कंपनी आहे ती 1 लाखाचे 3 लाख रुपये करेल. तर कोणत्या कंपनीत पैसा लावायला पाहिजे आपण? आपण अशा ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावायला पाहिजे. म्हणून चुकीच्या ठिकाणी पैसा लागू नये एवढीच माझी तळमळ आहे. तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता किंवा स्क्रीनर जर तुम्हाला माहीत असेल तर स्क्रीनवर जाऊन तुम्ही स्वतः ते चेक करू शकता. कोणताही CAGR जर 26%पेक्षा कमी असेल कोणत्याही कंपनीचा तर त्या कंपनीला डोकं लावायचं नाही, ती कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायची नाही. जिचा CAGR चांगला आहे ती कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये घ्यायची. फक्त एवढाच उद्देश आहे की आपलं भविष्यामध्ये चांगलं प्रॉफिट व्हायला पाहिजे, चांगलं आपला पोर्टफोलिओ ग्रो व्हायला पाहिजे, जेणेकरून आपलं येणारं आयुष्य आहे जे आहे ते आपण पैसे कशासाठी गुंतवायला होत मार्केटमध्ये की चला आपल्याला काही भविष्यामध्ये चांगला पैसा मिळेल, आपलं जीवन सुखी होईल म्हणून गुंतवत आहोत. तर ते चुकीच्या ठिकाणी लागलं नाही पाहिजे, चांगल्या कंपनीमध्ये पैसा गुंतवा. तर मित्रांनो, कोणती कंपनी खरेदी करायची किंवा विक्री करायची निर्णय हा तुमचा असला पाहिजे. हा फक्त व्हिडिओ अभ्यास म्हणून मी बनवलेला आहे. ह्या शेअरवर तुम्ही अभ्यास करावा आणि नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.